नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा.
ओके भैया, भाजपने पहिल्यांदा, भैया एक मिनिट, एक मिनिट भैया, इकडे, इकडे. भाजपनं नगराध्यक्ष पदासह 52 उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल केलेत. कशा पद्धतीने विश्वास आहे, प्रतिसाद कसा आहे आणि एकंदरीत पॅनल कसा केला?
आज आम्ही बीड नगरपालिका 2025 निवडणुकीसाठी या ठिकाणी 52 नगरसेवकांचे आणि एक नगराध्यक्ष पदाचा असे 53 टोटल फॉर्म EB form दाखल केलेले आहेत आणि सर्व फॉर्म कमळ चिन्हावर दाखल केलेले आहेत. बीडमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच इतिहासात सर्वच्या सर्व अर्ज कमळ चिन्हावर या ठिकाणी दाखल झालेले असावे आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. आपण पाहताय की सर्व आम्ही सोबत आहोत. या पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकरजी देशमुख आमच्या सोबत आहेत, शहराध्यक्ष आशुतोष लोढा आहेत, नवनाथ अण्णा आहेत, आमच्या आदित्यजी सारडा आहेत, सलीमजी जहांगीर, इर्शाद भाई, सर्व पदाधिकारी या ठिकाणी आणि उमेदवार सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि लगेच आम्ही प्रचाराची सुरुवात करणार आहोत आणि चांगल्या बहुमतानं आपल्याला बीड नगरपालिकेत कमळ फुललेलं यावेळेस दिसेल.
मात्र एकंदरीत जर बघितलं तर ही मोठ बांधली आणि एका दिवसामध्ये ही सगळी मोठ बांधली.
एका दिवसामध्ये काही घडामोडी आपल्याला माहिती अशा झाल्या की पक्षीय स्तरावर आम्हाला अडचणी आल्या, पण त्या सर्व अडचणीवर मात करत बीडकरांना एक चांगली संधी मला वाटतं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे.
24 तास.
आणि चांगले उमेदवार आम्ही फिल्टर करून चांगले उमेदवार जे त्रासदायक नसणार आहेत पुढे जाऊन अशा प्रकारचे उमेदवार.
भैया, अवघ्या 24 तासात तुम्ही फिल्टर लावला, नेमकं तुम्हाला एक कल्पना होती की काय तर होणार आहे?
नगराध्यक्ष पदाचा
म्हणजे अवघ्या 24 तासात तुम्ही 52 फिल्टर आणि एक अध्यक्ष बाहेर काढला.
असं ठरवून काय झालेलं नाही. आम्ही शेवटपर्यंत पक्षीय प्रोसेसमध्ये होतो, पण काही गोष्टी जसं आपल्याला याच्या आधीसुद्धा सांगितलं की काही गोष्टी अशा झाल्या की नाईलाज झाला आणि नंतर आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. पण तरीसुद्धा माझा विश्वास आहे बीडकर गेली 30-35 वर्ष जो आमच्यावर विश्वास दाखवत आहेत तो यावेळेससुद्धा दाखवतील, यावेळेस तर अजून उत्स्फूर्तपणे दाखवतील. कारण का आम्ही जे कॅन्डिडेट दिलेले आहेत जसं नगराध्यक्षपदासाठी एक डॉक्टर ॲनेस्थेटिस्ट असलेल्या डॉक्टर ज्योती गुप्ते यांना या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. माझी धर्मगोंधळी डॉक्टर सारिका यासुद्धा नगरसेविकेसाठी निवडणूक लढवत आहेत आणि त्यासोबत सर्व समाज वेगवेगळ्या स्तरातील सर्व प्रकारच्या लोकांना सोबत घेऊन आम्ही अर्ज दाखल केले. एक चांगला विजय येणाऱ्या 3 तारखेला.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.